yawal शहरातील भुसावळ रोडावर असलेल्या विस्तारित भागात बालाजी सिटीमधील यशोदाई वृद्धाश्रमात भुसावळच्या एका दाम्पत्याने आपल्या कुटुंबातील एकाचा पन्नासवा वाढदिवस साजरा करताना वृद्धाश्रमातील वृद्धांना दिवाळी फराळ भेट दिली. त्याचप्रमाणे पाण्याची टाकी सप्रेम भेट त्यांनी देऊन समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. yawal शहरात यशोदाई वृद्धाश्रम हे बालाजी सिटी येथे सुरू आहे. या ठिकाणी जळगाव व बुलढाणा जिल्ह्यातील वृद्ध राहतात. yawal शहरातील भुसावळ रोडावर आई हॉस्पिटलच्या शेजारी असलेल्या मोरे इलेक्ट्रॉनिक्समध्ये दीपावली धमाका ऑफर सुरू झाली आहे. दिवाळी महा एक्सचेंज ऑफर या ठिकाणी सुरू आहे. बंद पडलेले जुने इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे जसे की T V, mobile, fridge, washing machine, A C, cooler, पंखे, होम थिएटर, आटा चक्की, मिक्सर ग्राइंडर, इन्व्हर्टर व इतर गृहोपयोगी वस्तू या जुन्या देऊन त्याच्या बदल्यात अल्प स्वरूपातील रक्कम देऊन नवीन इलेक्ट्रॉनिक्स साहित्य तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तरी साहित्य खरेदीसाठी या ठिकाणी बजाज फायनान्स देखील उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे दहा हजाराच्या खरेदीवर हमखास गिफ्टची देखील या ठिकाणी ग्राहकांना संधी आहे. तेव्हा विचार कसला करताय? दीपावली धमाका ऑफरचा लाभ आजच घ्या आणि दीपावलीसाठी जर खरेदी करायची असेल तर आजच भेट द्या मोरे इलेक्ट्रॉनिक्स, आई हॉस्पिटलच्या शेजारी, भुसावळ रोड, yawal. yawal शहरातील भुसावळ रोडावर असलेल्या बालाजी सिटीत यशोदा आई वृद्धाश्रम आहे. या वृद्धाश्रमाचे अध्यक्ष पंकज बारी, उपाध्यक्ष नरेंद्र पाटील, सचिव विजय सावकारे यांच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यासह बुलढाणा येथील सात वृद्ध सेवा घेतात. या वृद्धाश्रमात भुसावळ येथील सौभाग्यवती शिल्पा शशिकांत नेहते व त्यांचे पती शशिकांत सुरेश नेहते यांनी येऊन शशिकांत सुरेश नेहते यांच्या पन्नासव्या वाढदिवसानिमित्ताने वृद्धांना दिवाळी फराळ भेट दिली. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत पूर्ण दिवस त्यांनी घालवला आणि या वृद्धाश्रमातील वृद्धांना आवश्यक असलेल्या पाण्यासाठी एक पाण्याची टाकी देखील त्यांनी सप्रेम भेट दिली व समाजापुढे एक आदर्श ठेवला. तेव्हा वृद्धाश्रमाचे अध्यक्ष पंकज बारी, उपाध्यक्ष नरेंद्र पाटील, सचिव विजय सावकारे यांनी या दाम्पत्याचे आभार व्यक्त केले आहे आणि समाजातील दानशूरांनी देखील या वृद्धाश्रमात येऊन विविध उपक्रम आणि कार्यक्रम घ्यावे असे आवाहन त्यांनी केले आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.
आभारी झालो आम्ही.
हो मावशी,
फराळ आणला आम्हाला.
मग तुम्हाला पण फराळ आला पाहिजे कोणतरी.
हो हो, छान वाटते का?
मग नाही हो. आंटी, कोण गेलेलं आहे त्यांची हे
हो, ठीक आहे, चला तर हो.
जय सद्गुरू बाबा, जय सद्गुरू.
जय सद्गुरू. आता तुम्हालाही दिवाळीचं खायला द्यायला पाहिजे ना. मग माझ्या मनात ही कल्पना आली, सकाळी मी गेली होती दुकानात.